नमस्कार, आज आपल्याकडे खास पाहुणे आलेले आहेत, माननीय नंदकुमार राऊत साहेब, अवर सचिव, नियोजन विभाग, मंत्रालय, मुंबई हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. लेखक, समाजसेवक, समुपदेशक अशा विविध पैलूंच्या घडणीने घडलेले समृद्ध व्यक्तिमत्व आपण जाणून घेऊया.
नमस्कार सर.
नमस्ते.
सर, आपण कसे घडला?
ते सर, मी डॉक्टर नंदकुमार राऊत, अवर सचिव, प्लॅनिंग डिपार्टमेंट, मंत्रालय. मी मंत्रालयामध्ये गेले 28 वर्षापासून कार्यरत आहे. मी माझं इथंच गोसाव्याची वस्ती, वावरेपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती, तिथं माझं सगळं जीवन गेले. चौथीपर्यंत माझं तिथं शिक्षण झालं आणि चौथीनंतर वावरे म्हणजे याच आपल्या गावामध्ये हायस्कूलचं शिक्षण झालं. 11वी 12वी कराडला झाली आणि कोकण कृषी विद्यापीठामध्ये BSc agri झाल्यानंतर मी MPSCच्या स्पर्धा परीक्षेतून मंत्रालय डेस्क ऑफिसर या पदावर निवड झाली माझी.
मंत्रालयातील सचिव पदापर्यंत कसं पोचता येतं?
भारतामध्ये लोकशाही असल्यामुळे लोकशाहीचे बेसिकली दोन स्तंभ असतात. एक निवडून आलेले प्रतिनिधी आणि दुसरा एक प्रतिनिधी असतात म्हणजे कार्यकारी, म्हणजे प्रत्यक्ष काम करणारे. आता भारत सरकारच्या वतीनं प्रत्येक वर्षी UPSC, Union Public Service Commission या परीक्षा घेतल्या जातात. त्या परीक्षेच्या माध्यमातून IAS, IPS, IRS, IAS आणि इतर तत्सम परीक्षा घेतल्या जातात आणि ते IAS, IPS झालेले प्रत्येक राज्याला पाठवले जातात. पण महाराष्ट्र राज्यामध्येच किंवा इतर राज्यामध्ये एक प्रत्येकाची एक भरती प्रक्रिया असते. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा सेवा आयोग आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं दरवर्षी परीक्षा होते. त्यामध्ये विविध पदं असतात. त्यात विविध पदामध्ये डेप्टी कलेक्टर, DYSP, तहसीलदार, BDO, RTO, chief officer, sale tax officer आणि शिक्षणाधिकारी, सगळ्या प्रकारचे जे जे राज्य शासनाला आवश्यक असणारे वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3 च्या परीक्षा असतात. त्या परीक्षामध्ये आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून, ही नुसती परीक्षा नसून ही स्पर्धा परीक्षा असते. परीक्षेच्या माध्यमातून मग अधिकाऱ्यांची निवड केली जाते. त्याच्यामध्ये बेसिकली काय असतं की बेसिकली तीन टप्प्यात परीक्षेचं स्वरूप असतं. पहिले असते पूर्व परीक्षा, ज्याला इंग्लिशमध्ये प्रिलिम म्हणतो आपण. सर्वसाधारण प्रिलिम ही 200 मार्काची असते. 200 मार्काची प्रिलिम असते. ते प्रिलिम ही जिल्ह्याच्या प्रत्येक सेंटरमध्ये घेतली जाते परीक्षा. त्या प्रत्येक सेंटरमध्ये प्री होते. प्री झाल्यानंतर पुन्हा त्याची चाळणी परीक्षा करून त्याच्या परीक्षा करून साधारणतः 1/10 किंवा 1/12 पदाचं निर्मिती, 1/10 पदं त्यांना भरण्याचे असतात. मग त्यावर मुंबई, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद या सेंटरमध्ये मुख्य परीक्षा असते. मुख्य परीक्षामध्ये साधारणतः 100 मार्काचा जनरल नॉलेज असतो, पेपर पहिला असतो आणि पेपर दुसरा 100 मार्काचा असतो आणि एखादा तुमचे दोन स्पेशल विषय असतात आणि जनरल नॉलेज आणि जनरल स्टडीज असतात. त्याच्यामध्ये दर 1-2 वर्षानं जसं लोकसेवा आयोग सिलेबस बदल तसा प्रकारचा होत असतो. तर प्री झाली, मेन्स झाली. मेन्सला जे लोक क्वालिफाय होतात त्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जातं आणि मुलाखतीसाठी झाल्यानंतर मुलाखती साधारणतः ह्या मी आता नमूद केलेल्या 4 सेंटरवरतीच मुलाखत होत असते. या मुलाखतीसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांना बोलवलं जातं आणि मुलाखत साधारणतः त्यांचा डेकोरम असतो आणि प्रश्न असतात, बायोडाटा असतो त्यांचा की आणि सर्वांगीण विकास झालाय कसा किंवा प्रशासनात येऊन ग्रामीण भागातील लोकांची किंवा सेवा कशी करू शकतील असे मुद्दे महत्वाचे असून साधारणतः 100 मार्काची मुलाखत असते आणि ही मुलाखत साधारणतः अर्धा तास असते आणि साधारणतः 30-35 प्रश्न विचारले जातात आणि त्या मुलाखतीच्या माध्यमातून चांगले काम करणारे उमेदवार निवडले जातात आणि हे पुढं हे शासन चालवत असतात. आणि माझ्या बाबतीमध्ये काय झालं, माझ्या बाबतीमध्ये मी लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून प्री झालो, मेन झालो, मुलाखत झाली आणि मी डेस्क ऑफिसर म्हणजेच कक्षाधिकारी यापदी निवड झाली माझी आणि कक्षाधिकारी निवड झाली आणि कक्षाधिकाऱ्यानंतर माझं प्रमोशन अवर सचिव झालं. अवर सचिव हे डायरेक्ट भरलेलं पद जात नाही. अवर सचिव हे डायरेक्ट पद भरलेलं जात नाही, तर हे पद प्रमोशनचं असतं आणि नंतर मला भविष्यामध्ये उपसचिव, सहसचिवपर्यंत जाता येतं आणि राज्याचे प्रधान सचिव, अप्पर मुख्य सचिव हे केंद्राच्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून भरलेले गेले डायरेक्ट IAS officer असतात.
आपल्या पत्नी सोमोनिका राऊत अतिरिक्त पोलीस अधीक्षक कशा घडल्या याविषयी सांगा.
सांगितल्यानंतर आज सांगितलं तुम्हाला की मी मंत्रालयात नोकरी लागल्यानंतर मी माझी तयारी करतच होतो आणि मला माहीत आहे ग्रामीण भागातल्या महिलांचं दुःख असतं, अडीअडचणी असतात. कुठलीही स्त्री स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. मी माझ्या आईपासून पाहिलेलं होतं की माझ्या आई किंवा शेजारच्या महिला यांना खूप दुःखातून, दारिद्र्यातून जावं लागायचं. मग मी तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की कुठलीही स्त्री आर्थिक सक्षम असल्याशिवाय स्वतःचं अस्तित्व दाखवू शकत नाही. मग याचाच विनियोजन करून माझी धर्मपत्नी दुसऱ्या वर्षाला BComला असताना आम्ही स्पर्धा परीक्षेच्या तयारीला सुरुवात केली. सलग 3 वर्ष तयारी केली. तिसऱ्या वर्षी डायरेक्ट DYSP ही या पदावर तिची अंतिममध्ये निवड झाली. तेव्हा माझी मुलगी इयत्ता दुसरीला होती आणि महाराष्ट्रामध्ये ती एकमेव महिला अशी आहे की लग्नानंतर एक मुलगी दुसरीला झाल्यानंतर ती DYSP मध्ये निवड झालेली आहे.
आपण लेखक कसे झाला?
बेसिकली लेखक हा म्हणजे आहे लेखक कवी. मी तर लेखक कवी तसं समजतच नाही. मी पण एक कवितेचा आणि लेखाचा साहित्याचा विद्यार्थी समजतो मला स्वतःला. मी जेव्हा आठवीत असताना माझ्या लक्षात आलं की जे काय आपण वाट्याला आलं ते भोगलं आणि जे भोगलं ते लिखा शब्दबद्ध करावं. तर माझा एक बॅचमेट होता लहानपणी की तो मला म्हणायचा तू लिहू शकतो. आणि लिहित असताना मी कॉलेजला थोडा विचार केला, पण नंतर लक्षात आलं माझ्या की आपण जेव्हा सेटल होऊ तेव्हा सेटल झाल्यानंतर आपण लिखाणाला सुरुवात केली. आणि मग मी 2006 साली ॲक्च्युली साहित्य म्हणजे साहित्यातून संघर्ष, संघर्षातून साहित्याची निर्मिती होती, संघर्षातून साहित्याची निर्मिती होती. तर संघर्षामध्ये असत असतानाच आपल्याला काहीतरी लिहिलं पाहिजे आणि आपण जे कष्ट घेतलेले आहे ते कष्ट समाजापुढे आले पाहिजेच आणि त्याचा आदर्श निर्माण झाला पाहिजे की जेणेकरून खूप लोक म्हणत असतात की अडीअडचणी आहे, धोका आहे, त्याला गोंजरात आवरत बसता न बसता प्रचंड मेहनत करून मी पद मिळवलं होतं. तर आपण या सर्वोच्च पदापर्यंत कसं पोचलो हे ग्रामीण भागातल्या मुलांकडे लोकांपर्यंत मुलांना लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, हा माझा खरा मनोदय होता. आणि तो मनोदय मी 2017ला सुरू केला आणि 4.5-5 वर्ष सलग मेहनत करून 2000 मार्च 24मध्ये दौशाट नावाचं राजहंस पब्लिकेशनच्या वतीनं पुस्तक पब्लिश झालं. 10,000च्या वरती प्रति खपल्या. महाराष्ट्रात सध्या एकच पुस्तक गाजत आहे ते म्हणजे दौशाट. ते आपल्या शाळेतील आणि शाळेतल्या जीवनात आणि संघर्षाची अद्भुत कार्य आहे ते.
मुलांना काय संदेश द्याल?
मुलांना मी नेहमी असं सांगत असतो की संघर्ष म्हणजे यश इम्पॉर्टंट नाही आहे, तुम्ही रणांगणावर लढला का हा महत्वाचा, लढणं हे महत्वाचे घटक आहे. कारण लढणं काय, मैदान सोडून जाणारे व्यक्ती कधीच जिंकत नाही. तुम्ही हरला तरी चालेल पण लढला पाहिजे. तुम्हाला तर विद्यार्थ्यांना स्वतःला फक्त अभ्यासच करायचा आहे. मग अभ्यास करत असताना तुम्हाला कुठलीही जबाबदारी नाही आहे. माझी धर्मपत्नी होती, तिला घर दार संसार सगळ्या गोष्टी मिळून तिनं हे केलं. तुम्हाला फक्त अभ्यासच करायचा आहे. आणि माझे जे गुरु होते माझ्या वावरे गावचे, ते प्रल्हाद बाबुराव काळे, ते नेहमी सांगायचे की कुणाचं कोणी मरण पावलेलं नाही अभ्यास करून, तरी तुम्ही मनापासून भरपूर मेहनत करा, पुन्हा पुन्हा वाचा, अभ्यास करा, टार्गेट फिक्स करा आणि टार्गेट फिक्स करून अचीव करा. मी जे आठवीत ठरवलेलं टार्गेट होतं ते शेवटी अचीव मी केलंच. आणि तुम्हाला टार्गेट अचीव करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
आपण आपला अनमोल वेळ आम्हाला दिल्याबद्दल आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
खूप तुमच्या चिमुकलीचे खूप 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 आभारी आहे. तुम्ही एवढ्या छोट्या मुली असून सुद्धा इतकं डेअरिंगनं माझी मुलाखत घेतली आणि मला ही माझी मुलाखत दूर महाराष्ट्रभर पसरणार आहे याचं खरं तर श्रेय हनुमंत अवघडे गुरुजींना जाणार आहे. कारण गुरुजींनी घेतलेला वसा टाकू नये या म्हणीचा पुरेपूर तंतोतंत उपयोग केलेला आहे. आणि हा वसा असंच चालू ठेवावं. काही मदत लागली तर मला कधीही आवाज द्यावा. हे कायमस्वरूपी वसा चालू ठेवा आणि वावाऱ्याची शाळा ही देशात काय, महाराष्ट्रात काय, देशात, जगात नंबर व्हावी ही यात खूप खूप शुभेच्छा. अवघड गुरुजींनी मला बोलवलं, माझ्या या दोन मुली मुलाखत घेतली मुली, त्यामुळे मी अवघडे गुरुजींचा, या चिमुकली मुलींचा आभारी आहे.